पेंट तालुक्यातील सर्व माहिती, गावाची आणि लोकसंख्येसहित माहिती. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्ही पेंट तालुक्यामधून कुठून व्हिडिओ बघत आहे देखील कमेंट सेक्शनमध्ये कळवा. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आड बुद्रुक 866, आड खुर्द 502, अबासा 563, अबेटी 508, अडगाव 963, अंबापाणी 251, अंबापूर 533, आंबे 3176, आमडोंगरा 283, आमलोन 951, अंधुर्टे 559, असरबारी 1488, बडगी 612, बरडापाडा 469, बेलपाडा 402, भटविहिरा 464, भायगाव 1447, भेडामल 548, बोराडा 503, भुवन 1115, बिलकास 407, बोरीची बारी 475, बोरपाडा 388, बोरवट 1263, चफाईचा पाडा 660, चिकडी 689, चोलमुख 1255, धबाडी 565, देवगाव 804, देरापाडा 383, देवीचमाल मल 490, धबायचा पाडा 529, धनपाडा 514, धनशेठ 1119, धोंडमल 2445, धुलघाट 243, दिगसाल 427, डोल्हारमाल 670, ढोमखडक 396, डोंगरशेठ 750, डोनवाडे 735, एकाडारे 1088, फणसपाडा 459, गंडोले 845, गांगोबारी 434, गावंढोंड 290, गरमल 381, गावंड 660, गवंडपाडा 428, गोठविहिरा 712, गोंडे 1270, हनुमाननगर 465, हनुमंतपाडा 770, हनुमंतपाडा 1254, हरणगाव 1483, हरटुंडी 1643, होमेपाडा 351, इनांबरी 802, जाले 975, जमाले 438, जांभूमल 588, जामविहीर 544, जोगमोडी 593, जुनोटी 854, कन्हालडोपाडा 695, काकडपाडा 277, कलंबरी 861, कलमपाडा 450, कलुने 302, कपूर्णे 632, करंजाली 2228, करंजखेड 857, कफाटवीर 301, कायरे 721, केलवीर 133, खडकी 665, खांबला 735, खामशेठ 431, खरपाडी 1050, खिडीपाडा 1421, खोकोरटाले 1490, कोहोर 3593, कोपर्ली बुद्रुक 1236, कोपर्ली खुर्द 1035, कोटुंबी 1494, कुलवांडी 1798, कुंभाले 1946, कुंभरबारी 678, लावहली 140, लिंगावणे 664, मालेगाव 1048, मांगोणे 835, मानकापूर 485, मसगाव 1732, मोहाडनंद 545, मोहपाडा 895, मुरमुटी 240, नाचलोंडी 748, नालशेठ 393, निरगुडे कारंजली 1477, पहुचीबारी 1403, पलशी बुद्रुक 588, पलशी खुर्द 504, पटाली 552, पाटे 936, पठारपाडा 499, पवारपाडा 245, पेंट 6858, फणसपाडा 933, फणसपाडा 168, पिंपलपाडा 913, पिंपलवट्टी 1380, रैताले 445, राजबरी 718, रणविहीर 681, रुईपेठा 664, सदळपट्टा 1692, सदळपटा 191, सांबारपाडा 201, सासुने 363, सावलघाट 426, सवराणा 1131, शेवखंडी 807, शिंदे 1291, शिंगदारी 770, शिराळे 250, शिवसेठ 549, सुरगाणे 598, तिलभाट 319, तिरडे 735, तोंडावल 544, तोरणमल 375, उभीढोंड 489, उमरपाडा 585, उमरडहाळ 597, उंबरपाडा भुवन 431, उमरपाडा करंजली 407, उमराळ 1113, उस्ताले 1695, वडाबारी 816, वडपाडा 510, वाघाची बारी 138, वानगणी 1415, वजवळ 381, वीरमल 558. मित्रांनो, पेण तालुक्यातील एकूण 145 गावे व लोकसंख्येसहित मी माहिती सांगितली आहे. तरी व्हिडिओ कसा आवडला आहे कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि तुम्ही पेणमधून व्हिडिओ कुठून बघत आहे देखील कमेंट सेक्शनमध्ये कळवा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.